मुस्लिम धर्माचे श्रद्धास्थान हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांच्या स्थळाबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी सिमरन गुप्ता यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी Ahmednagar जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. नेहमीच मुस्लिम समाजाला टार्गेट करणे, मुस्लिम ग्रंथ, सुफी संत किंवा मुस्लिम समाज यांच्याबद्दल अपशब्द बोलणे असे प्रकार सुरू असून यावेळी सिमरन गुप्ता नावाच्या जातीयवादी व्यक्तीने मुस्लिम समाजाचे सुफी संत हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती रहेमतुल्ला अले यांच्याबद्दल त्यांच्या धार्मिक स्थळाबद्दल अपशब्द वापरले आहे. त्यामुळे जातीयवादी वातावरण निर्माण झाले असून संपूर्ण मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याने सिमरन गुप्ता या व्यक्तीवर भावना दुखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात यावी आणि मुस्लिम संरक्षण कायदा लागू करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
ख्वाजा गरीब नवाज म्हटलं तर त्या ठिकाणी फक्त मुस्लिम धर्मीय नाही तर सर्वच जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी जातात. प्रत्येकाची त्या ठिकाणी श्रद्धा भावना आहे. त्यांच्याबद्दल खालच्या पातळीवर सिमरन गुप्ता नावाच्या एका विकृत व्यक्तीने अपशब्द बोलले, त्याचा सर्वप्रथम मी आर पी आयच्या वतीने जाहीर निषेध करतो. जर वरील व्यक्तीवरती सिमरन गुप्ता या व्यक्- व्यक्तीवर जर कठोर कारवाई केली नाही तर आम्ही आर पी आयच्या वतीने या नगर शहरामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.
मुस्लिम समाजाबद्दल, धर्माबद्दल किंवा ग्रंथाबद्दल बोलणं हे ट्रेंडसारखं झालेलं आहे. तेच प्रकारे अनेक विषय Ahmednagar शहरात व जिल्ह्यात झालेले. तसंच सिमरन गुप्ता नावाचं एक विकृत नीच बुद्धीचा माणूस, त्यांनी सूफी संत हजरत ख्वाजा गरीब नवाज मोईनुद्दीन चिश्ती यांच्याबद्दल व त्यांच्या स्थळाबद्दल नीच खालची पातळीवर जाऊन अपशब्द बोलला. तरी सर्वात परत सर्वात प्रथम मी त्याचा निषेध व्यक्त करतो आणि त्या संदर्भात आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलं की कुठंतरी हा प्रकार थांबला पाहिजे आणि असे लोकांवर कडक शासन झालं पाहिजे, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. कारण आज प्रत्येक प्रत्येक ठिकाणी मुस्लिम समाजाला टार्गेट करून त्याचा राज राजकीय हेतूसाठी मुस्लिम समाजाला त्रास देण्याचं काम चालू आहे, त्यांना टार्गेट करणं काम चालू आहे. परंतु लोकशाहीमध्ये हे काही चालणार नाही. आम्हाला जे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आम्ही तेच धरून पुढं पण आंदोलन करून आणि शासनाला दाखवून देणार का हे अन्याय अत्याचार जे आपला आमच्यावर चालला आहे, अल्पसंख्याक समाजावर, मुस्लिम समाजावर, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जर हे थांबलं नाही तर आम्ही तीव्र ते आंदोलन करू. आणि शासनाला आम्ही परत एकदा बोलतो का मुस्लिम समाजासाठी एक कडक कायदा करण्यात, संरक्षण कायदा करण्यात यावा, जेणेकरून मुस्लिम समाजावर जे अन्याय अत्याचार चालू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
N T V news Marathi, Ahmednagar.